श्री गुरुदेव दत्त जन्मोत्सवानिमित्त धरणगावात महाप्रसादाचे आयोजन. शहरातील श्री दत्त महाराज जयंती समिती आणि गायरान बचाव मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज दत्त जयंतीचा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त आज पहाटेपासूनच विविध धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात आले. शहरासह परिसरातील हजारो आबालवृद्धांनी सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्याचे दिसून आले. यानंतर दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असता यात परिसरातील हजारो भाविकांनी प्रसाद ग्रहण केला. पहा याबाबतचा वृत्तांत.
आपण यावर्षी देखील दत्त जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आणि जन्मोत्सवाचा उत्सव आपण साजरा करत आहोत. गावातून या कार्यक्रमासाठी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. गावातून लोकांचं आर्थिक स्वरूपात, वस्तू स्वरूपात सुद्धा स्वतःहून योगदान मिळत आहे आणि त्याच्यावरच हा आपला महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती महाउत्सव भंडारा आम्ही दत्त जयंती महाउत्सव भंडारा गायरान बचाव मंचच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करत असतो. ह्या वर्षी देखील आम्ही 10,000 लोकांचं महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी गावातनं पोळ्या वगैरे टाकून महिलांनी देखील सहकार्य आणि सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद नोंदवलेला आहे. तर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम अगदी आनंदाने लोक या ठिकाणी येऊन प्रसाद घेत आहेत आणि दत्त जयंती महाप्रसाद हा पूर्ण धरणगाव परिसरातील नवाजलेला दत्त मंदिर धरणगावातील दत्त टेकडी म्हणून महाप्रसादाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला.